करणार आहेत. तर महिलांना विनंती आहे, जागेवर बसून घ्यायचंय. फक्त 15 ते 20 मिनिट बसा.
माता भगिनीनो, अख्खे 8-9 वर्ष आपले उन्हात गेले. 10-15 मिनिटाच्या उन्हानं काही होणार आणि पुढचा उन्हाळा जर टाळायचा असेल आपल्या लेकरा बाळाचा, तर एवढं 15 मिनिटाचं ऊन मात्र माझ्या माता भगिनींनो सहन करा. साक्षात आई तुळजा भवानीचा अवतार मला वाटतं इथं उभं बसलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनीमध्ये दिसत आहे. आई तुळजा भवानी आदिशक्ती आहे. महाराष्ट्रातलं 3.5 शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ. आई तुळजा भवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा देणारी ही भूमी, इतकी पवित्र भूमी असणारे आपल्या तुळजापूर. आज या तुळजापूरची निवडणूक आहे. ही निवडणूक फक्त तुळजापूरची नाही, नगराध्यक्ष निवडण्याची नाही. भगिनीनो, ही निवडणूक जी आहे ती आम्ही तुळजापूरकर स्वाभिमानी आहेत का स्वाभिमानी नाहीत ही सिद्ध करणारी ही निवडणूक आहे. तुम्ही म्हणचाल असं का? लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून 6 महिन्याआधी मी इथं आलो, गणपतीच्या आरती करायला आलो तुम्ही, आणि गणपतीच्या आरत्या करायला आल्यावर माझ्या माता भगिनी मला स्वतः म्हणल्या की दादा ही काय चाललंय? ज्या ड्रग्सचं व्यसन आम्ही मुंबई, अमेरिका अशा मोठ्या मोठ्या शहरात जागतिक पातळीवर ऐकत होतो, ते ड्रग्सचं व्यसन जर ह्या तुळजापुरात येत असेल तर दादा ह्याच्यावर चाप लावणं आपली जबाबदारी आहे. माझं भाषण आजही आहे, रेकॉर्डवर आहे. मी त्यावेळेस बोललो आणि इथं बसलेल्या सगळ्या भगिनींना मला विचारायचंय, ओम राजे कसा आहे ही कुणाला सांगायची गरज आहे का? माझं सर्टिफिकेट द्यायची गरज आहे का? मी योगा करतो, प्राणायाम करतो, रनिंग करतो, सायकलिंग करतो.
आणि 24 तास मधला 24 तास वेळ माझ्या सामान्य माणसासाठी कसा खर्च होईल हा प्रयत्नही करतो. माता भगिनींनी सांगितलं हे ड्रग्सचं व्यसन, बांधवांनो, ह्याच व्यसनाची कल्पना त्यांनाही दिली गेली. मी आज सकाळी बघत होतो एक भाषण, कुठं आहे रे ती काढ,
शहराच्या माध्यमातून तुळजापूर शहराचा जो कायापालट होणार आहे, ह्या खासदाराच्या पोटात दुखतंय, उठलं की एकच म्हणतंय ड्रग्स ड्रग्स ड्रग्स. तुला काय माहिती आहे रे? अरे बाबा, मी खाऊन घेतलं, मी बघितलंय म्हणून माझे हाल बेकार झालते, म्हणून मला मान्य राणादादांनी परत नीट करून इथं तुमच्या समोर उभा केलं.
काय म्हणते माहितीये का? काय देव माणूस आहे हो. तुम्ही जरा कालवा करू नका, शांततेत ऐका जरा, काय म्हणते ती नीट ऐका. अजून एकदा ऐकतो, फक्त कालवा करू नका.
माध्यमातून तुळजापूर शहराचा जो कायापालट होणार आहे, ह्या खासदाराच्या पोटात दुखतंय, उठलं की एकच म्हणतंय ड्रग्स ड्रग्स ड्रग्स. तुला काय माहिती आहे रे? अरे बाबा, मी खाऊन घेतलं, मी बघितलंय म्हणून माझे हाल बेकार झालते, म्हणून मला मान्य राणादादांनी परत नीट करून इथं तुमच्या समोर उभा केलं.
कशानं हा नाव आम्हाला, कशानं हा नाव सांगा तरी. अरे त्याला भाषण तर कसं करायचं ती सांगा, का डोस जास्त व्हायलाय? जणू काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वातंत्र्य लढ्यातून माघारी आले आणि भाषण करायला काय सांगतोय काय? मी खाऊन माझं वाटोळ करून घेतलं होतं, दादानी मला नीट करून आणलं. हे जर पॉडकास्ट मी ऐकलंय, राणा पाटलाला लोकसभा निवडणूक होण्याच्या 6 महिन्यापूर्वी माहित होतं की आपला कार्यकर्ता MD नावाचं ड्रग्ज घेतोय, इथं आणून विकतोय. जर मला माहित असतं मी त्या क्षणाला पोलिसाला बोलवून घेतलं असतं आणि सांगितलं असतं ह्याचा बंदोबस्त करा.
मी वाट बघितली नसती की माझी बायको आता लोकसभा लढणार आहे तेव्हा ह्या फंटरची गरज मला लागल. मी वाट बघितली नसती अजून 6 महिन्याची की मला विधानसभा लढवायची, ह्या फंटरची गरज मला मतासाठी लागल. बांधवानो, एक वर्ष ह्याच्यात वाया घालवलं, एक वर्ष. या एक वर्षात हा माणूस ड्रग्सचं व्यसन करत होता, हिथं आणून ते ड्रग्स विकत होता. आपल्या शहरातली कित्येक कुटुंब बर्बाद झाले असतील हो, कित्येक कुटुंब बर्बाद झाले असतील. आणि राणा पाटील वाट बघत होता, बायकोची लोकसभा होऊ द्या, माझी विधानसभा होऊ द्या. बांधवानो, ह्या वृत्तीची माणसं आपली लोकसभा आपली विधानसभा होण्यासाठी वाट बघतात. तुम्ही काय कला करावं? लोकसभेला इथल्या स्वाभिमानी मतदारांनी ह्या ओम राजेला 3400 मताची आघाडी दिली हो. विधानसभेला सुद्धा कानावून गेले. मला राणा पाटलाला प्रश्न आहे, राणा पाटील, तुमच्या मुलानं जर त्याच्या नादी लागून ड्रग्सचं व्यसन केलं असतं आणि स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतलं असतं तर तुम्ही पिटू गंगणेला माफ केलं असतं का? म्हणजे स्वतःच लेकरू ड्रग्सच्या आहारी गेल्यावर, त्यानं व्यसन केल्यावर त्याचं वाटोळं झालं तर आई म्हणून बाप म्हणून राणा पाटलानं सुद्धा माफ केलं नसतं. पण तुळजापूर शहरातल्या गोरगरीब लोकांचं आयुष्य ज्यानं बर्बाद केलं त्याच माणसाला नगराध्यक्ष पदाची निवडणूक द्यायची. अरे आम्हाला तुम्ही मतदार समजता का गुलाम समजता? आम्ही स्वाभिमानी आहे. आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत आम्ही राहतो. बांधवानो, ह्यांना कशाची मस्ती आहे? ह्या ड्रग्सच्या माध्यमातनं जो काळा बाजार केला, जो पैसा कमवलाय, नुसता ड्रग्सचाच पैसा नाही, मटक्याची बुके असू द्या, आपला नगराध्यक्ष पदाचाच उमेदवार गुन्हेगार, क्रिकेट मॅचचा सट्टा असू द्या, आपला नगराध्यक्ष पदाचाच उमेदवार, ड्रग्सची विक्री असू द्या, नगराध्यक्ष पदाचाच उमेदवार, अपहरणाचा गुन्हा असू द्या, नगराध्यक्ष पदाचाच उमेदवार. 16 गंभीर स्वरूपाचे गुन्हे ज्या माणसावर दाखल आहेत आणि आत्ताच काही महिन्यापूर्वी 2 महिने जेलमध्ये राहून आरोपी म्हणून तो माणूस बाहेर आलाय, त्याला राजकारणी म्हणून, राजकीय नेतृत्व म्हणून आम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यायला पाहिजे होती का हो?
द्यायला पाहिजे होती का? जर ही दिली गेली असेल तर स्वाभिमानी मतदाराला माझं आव्हान आहे, आपल्या पुढच्या पिढ्या ह्या वाईट वळणापासून जर वाचवायच्या असतील तर असा पाडा, असा पाडा, असा पाडा की पुन्हा कुणाची तलफ ही निवडणूक लढवायची झाली नाही पाहिजे. बांधवानो, ह्या पद्धतीचं व्यसन आपल्याला मान्य नाही, मला तर अजिबात नाही. आणि म्हणून खरं तर भैया, आज अमर भैयाला जर आपण उभा केलं त्यांच्या पुढं, इकडे या, का काय कमी आहे हो? काय कमी आहे माणसात? 18 वर्ष झालं त्या पांडुरंगाची वारी करणारा हा वारकरी आहे. शक्तीपीठापासून भक्तीपीठापर्यंत काम करणारा हा माणूस इंजिनियर आहे पेशानं. 10 वर्ष झालं तुमचा नगरसेवक म्हणून काम केलंय. आहे का बोट दाखवायला जागा एक तरी आहे काही उणीव काढायला? ज्या पद्धतीनं ओमराजेला तुम्ही आशीर्वाद दिला होता 3400 मताचा, मला अपेक्षा आहे की ह्या ड्रग्सच्या मोहिमेत अशा पद्धतीनं ज्याला उमेदवारी दिली आणि तुळजापूरचा अपमान, तुळजापूरची बदनामी ज्या भारतीय जनता पार्टीच्या राणा पाटलानं केली, त्याचा बदला घ्यायचा असेल तर 2 तारखेच्या मतदानातून 3 तारखेच्या मतमोजणीतनं 3400 मतापेक्षा जास्त मतानं ह्याचा पराभव या ठिकाणी झाला पाहिजे. मी काय काम करतोय आपण बघितलंय. सामान्य कुटुंबातल्या मुलानं आईनं मुलाला काम सांगावं, बहिणीनं भावाला सांगावं, आजोबानं नातवाला सांगावं, इतक्या अधिकारानं ही जनता मला काम सांगते. तुम्हाला कधी वाटलं का हो खासदाराला बोलतोय? आपल्याच घरातल्या लेकराला जितक्या अधिकारानं आपण काम सांगतो तितक्या अधिकारानं तुम्ही सांगता आणि मी करतो. मी तुम्हाला विश्वास देतो की तुमच्या आशीर्वादानं इतक्या मोठ्या शक्तीच्या विरोधात, तुम्हाला माहिती आहे लोकसभेचा खर्च त्यांचा एक फुलन दोन हाफ. एक म्हणते परवा पुराच्या निमित्तानं आलते, त्यांनी काय सांगितलं तिथं? तिथं त्यांनी सांगितलं, अरे मी 50 दिले, देवेंद्रनं 20 दिले, एकनाथरावने 20 दिले, ह्यानं स्वतः जवळचे 10 कोटी तरी खर्च केले असतील की, आणि 100 कोटी खर्चून ह्याची बायको 3,30,000 पडली.
ही वाक्य आहेत. 3,30,000 मतांना त्यांचा पराभव, 100 कोटी खर्चून. आणि माझ्यापाशी काय होतं? चिंचा फोडणारी, चिचुक वेगळं काढणारी माझी बहीण मला 1500 देते हो निवडणूक लढवायला. मिस्त्रीच्या हाताखाली बिगारी काम करणारा माझा माणूस जो 700 रुपये कमवतो तो या ओमराजेला 1,500 रुपये देतोय निवडणूक लढवायसाठी. आणि ती माझ्या कष्टाचे इमानदारीचे 3,000 रुपये 100 कोटीला ऐकले. ही ताकद आहे जनशक्तीची. जर तुम्ही मतदान केलं नसतं, तुम्ही माझ्या पाठीशी राहिला नसता, तर ओमराजेचं नेतृत्व घडलं असतं. म्हणून बांधवानो, आता विचार करायची वेळ आहे. आज आपले उमेदवार, मी तुम्हाला एक एक उमेदवाराची ओळख करून देणार आहे. प्रभाग आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, स्वच्छ प्रामाणिक प्रतिमा असणारा चेहरा आणि ज्या पद्धतीनं ओमराजे 24 तास कायम तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याच पद्धतीनं 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असणारे अमर भैया मगर हे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. यांची निशाणी का हाय? कितव्या नंबरला हाय? बघा, आकडा शुभ आहे. आज वार कोणचा आहे? उद्या कोणचा आहे? कुणाचा वार आहे? आणि आईच्या वारा दिवशी तुम्हाला ही पुण्याचं काम करायला निवडलंय. बघा कसा योगायोग असते. आई दिती आणि तिनं जेव्हा चंडीचं स्वरूप धारण करते तेव्हा त्याचा काय परिणाम असतो ती 3 तारखेच्या मतमोजणीतनं या राक्षसांना बघायला मिळेल. बांधवानो, हे आपले आहेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक 1 मधून आमच्या भगिनी जयश्रीताई साबळे आणि 1 ब मधून अर्जुन भोजने. ही जी लेकरू आहे का जागीरदाराचं नाही, हे जो वडील हमाली करते, हमालाचं लेकरू आहे, हमालाचं दाखवा. पण शिकलेला आहे, एमपीएससी युपीएससी द्यायसाठी दोनदा प्रयत्न करताय, संघर्ष करताय. तुळजापूरकरांनो, दाखवा की आम्ही जनशक्ती जेव्हा पेटती तेव्हा हमालाचं लेकरू सुद्धा नगरसेवक होत आहे. प्रभाग क्रमांक 2 आपल्या कोमलताई रोचकरी या आपल्या उमेदवार आहेत आणि जीवनजी कदम त्यांचं ह्या चौघाचंही चिन्ह का आहे? बघा, जयश्रीताई साबळे, अर्जुन भोजने यांचं चिन्ह का आहे? हात. कोमलताई रोचकरी यांचं चिन्ह का आहे? मशाल. आणि जीवन कदमचं सिलेंडर. आता तुम्हाला बरं झालं मशाल येऊन आठवलं.
आपल्याकडे नवरात्रात इथली ज्योत घेऊन अख्ख्या महाराष्ट्रात लोक नेतेत का नाही? हा, नेतेत का नाही? पूर्ण महाराष्ट्रात ही भवानी ज्योत म्हणून नेली जाते. तिला मान आहे, सन्मान आहे. आणि निवडणूक आयोगानं तीच मशाल आपल्याला चिन्ह म्हणून दिलंय. आणि हितला आमदार असणाऱ्याचा पोरगा, ज्याचा बाप तुळजापूरचा आमदार आहे, ती काय म्हणते या मशालीला? आईस्क्रीमचा कोन. त्याला म्हणावं एकदा तोंडात घेऊन बघ, तुला कळल भवानी ज्योत गार लागती का गरम लागती. ही मशाल आहे, मशाल. बांधवानो, प्रभाग क्रमांक 3 आपला उमेदवार आहे बालाजी तट. ही लेकरू काय करते माहितीये का? वटी भरण्याच्या दुकानात काम करते हो. आईची वटी भरण्यासाठी जी साहित्य लागते का त्या दुकानात काम करते. दाखवणार का नाही तुम्ही तुमचा स्वाभिमान? बांधवानो, याचं चिन्ह आहे हाताचा पंजा. त्याचबरोबर ह्याच्यातलं पुढचं जरा दाब टाकून नेलंय पळवून. तू काळजी करू नको, एकच गेलंय, बाकी आहे ती. तुला फक्त 3 तारखेच्या मतमोजणीला थांब म्हणाव, तुला आईच दाखवती कसं असतंय ते. आम्ही दाखवायची गरज, आम्ही फक्त माध्यम आहेत. प्रभाग क्रमांक 4 आपल्या उमेदवार आहेत अमृताताई वाघमारे आणि विनोदजी सोनजी कदम. या दोघांचं चिन्ह काय आहे? हाताचा पंजा. प्रभाग क्रमांक 5 राकेशजी चोपदार आणि मीनाताई कांबळे. या दोघांचं चिन्ह काय आहे? एकाचं चिन्ह आहे हाताचा पंजा. दोन्ही बार जरा हुकायले. एकाचं चिन्ह आहे हाताचा पंजा आणि दुसऱ्याचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. एकाचा आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि एकाचा आहे, बरं अमृताताईचं काय? मीनाताई कांबळेचं चिन्ह आहे मशाल. मशाल तुमच्या लक्षात राहील की चांगली. आईस्क्रीम खाताना सुद्धा आठवण झाली पाहिजे प्रत्येकाला. आणि मशाल बघितल्यावर तर होईलच होईल. यांचं मशाल आहे आणि राकेश चोपदाराचं तुतारी वाजवणारा माणूस. प्रभाग क्रमांक 6 अरुणाताई पवार यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा आणि सुभाष कदम यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा. बांधवानो, प्रभाग क्रमांक 7 रणजित इंगळे आणि प्रगतीताई लोंढे या दोघांचं चिन्ह हाताचा पंजा. या दोघांचं चिन्ह काय? पंजा. प्रभाग क्रमांक 8 अक्षयजी कदम आणि लताताई पंडागळे आले का? या दोघांचं चिन्ह काय? दोन्हीच हाताचा पंजा. प्रभाग क्रमांक 9 अमोलजी कुतवळ आणि मोनिकाताई रसाळ. या दोघांचं चिन्ह काय आहे? हाताचा पंजा. प्रभाग क्रमांक 10 आनंद जगताप आणि भारतीताई मगर. या दोघांचं चिन्ह हाताचा पंजा आणि हसू येते का नाही? सारखं लक्षात ठेवायचं. उद्या मतदान करताना सुद्धा हसतच गेली पाहिजे तर हसतच आली पाहिजे. कमळाबाईला कळलंच पाहिजे कसं आहे ती खेळ, म्हणजे काळजीच करायचं नाही. आणि प्रभाग क्रमांक 11 प्रमोदिनीताई अपराध ह्यांना ह्यांच्या मुलानं जे डॉक्टर आहेत ह्या ड्रग्सच्या मोहिमेच्या विरोधात उमेदवार म्हणून या ठिकाणी ह्यांना उभा केलंय. बांधवांनो, अशा या उभ्या आहेत, स्त्रीरोग तज्ञ आहेत ते, त्याच आणि माजी नगरसेवक आहेत. त्याचबरोबर संगीताताई बडोदकर ह्या पण उभ्या आहेत आणि आमचे मित्र राहुलजी खपले. तर ह्याच्यात चिन्ह आहेत दोन हात आणि एक चिन्ह तुमच्या सगळ्यात समजण्यासारखे आहे. मशाल घ्यायला बी काय लागतंय आणि तुतारी वाजवायला बी काय लागतंय, काय पक्क लक्षात राहत. आता हुकायचं काम नाही, आलं ध्यानात तुमच्या सगळ्या. ही झाली बांधवांनो ओळख सगळ्यांची. आज मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की या तुळजापूर शहराचं शुद्धीकरण करण्यासाठी, चांगली माणसं इथं आणण्यासाठी उद्या तुमच्या ह्या मताची आवश्यकता मला आहे, आम्हाला आहे. टाकणार का नाही हो? टाकणार का नाही? तुम्हाला सांगतो, हा निकाल ऐकल्यावर पूर्ण महाराष्ट्रात तुळजापूरचं नाव स्वाभिमानानं घेतलं जाईल. तुम्ही करा दोन्ही हात वर करून, दोन्ही हात वर करून, दोन्ही हात वर करून त्या ठिकाणी शपथबद्ध व्हा. आमच्या तुळजापूरची बदनामी करणाऱ्याचा उद्या हाताचा पंजा, मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढचं बटन दाबून या राक्षसी कृत्य करणाऱ्या माणसाचा उद्या आम्ही अंत केल्याशिवाय स्वस्थ बसणार.
ही मागणी आहे बांधवानो माझी. आणि आता पैशाचा तडाखा चालू होईल. झालाय का नाही? झालाय. बघा, एकच सांगायचं, दोनच गोष्टी सांगायच्यात मला, दोनच गोष्टी सांगायच्यात. बघा खेमला यांची मस्ती बघा, एक मंत्री काय म्हणते बघा, जरा ऐका, तुम्हाला कसं वाटतंय धीर मला ती काढून.
288 कोटी मागणार आहे कोणाला? मागितलं तरी तुम्हाला देणार आहे कोण? आणि मग हे आलेच नाही तर तुम्ही हे आराखडा करणार आहे कसा? भगवंताला काय सांगणार?
ही सगळे कॅमेरे कदाचित बंद पडतील. हो, ही जी कॅमेरे आहेत का ही कदाचित बंद पडतील, घोटाळा होईल, पण वरून 24 तास रेकॉर्डिंग करणारा भगवंताचा कॅमेरा सारखा चालू आहे. या मंत्र्याला कशाचा माज आलाय हो? पैसे कुणाचे आहेत? जनतेचा पैसा आहे, फक्त मंत्री म्हणून बसले. आणि काय दाब देते बार्शीच्या सभेत येऊन सोपल साहेबाला की ही 288 कोटी कोण देणार, कुणाला मागणार, आणि जर नाही दिले तर भगवंताला काय सांगणार? अरे तुम्ही देवाच्या नावानं मत मागून निवडून आलात आणि त्या देवावरच माज दाखवायला का तुमचा ही पद्धत आहे काय? बांधवानो सांगतो, जसा बार्शीच्या भगवंताचा कॅमेरा 24 तास चालू आहे तसा आई तुळजाभवानीचा कॅमेरा सुद्धा 24 तास चालू आहे. त्या 24 तास कॅमेरा सारखं रेकॉर्डिंग व्हायले, कोण ड्रग्ज आणून विकायले, कोण 2 नंबरचे धंदे करायला लागले, कोण नगरपालिकेत भ्रष्टाचार करायले, कोण पिढी बर्बाद करायले, कोण आपल्या पुढच्या पिढीचं वाटोळं करायले, आणि त्याचा हिशोब आईनं घ्यायचा ठरवलाय. ती अमर भैयाच्या रूपानं आज त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या समक्ष उभे आहेत. माझी विनंती आहे, उद्याच्या येणाऱ्या 3 तारखेला नाही, माझं शॉर्ट सर्किट उडालेलं नाही, मला माहिती आहे 2 आहे, 2 आहे मला माहिती आहे. मी हट म्हणून 3 म्हणलोय, म्हणलं खरंच मन लावून ऐकायला का बघावं म्हणलं. आणि तुम्हाला सांगतो, ही जी सभा आहे का, ही सभा आजची एवढी मोठी सभा एका पण नगर परिषदेच्या प्रचाराच्या सभेत झाली नाही, एवढी मोठी सभा आहे ही. पुढच्या नाही माणसं कुठं बसलेत? खाली. ज्यांनी काल रात्री सभा घेतली त्याला एकदा येऊन बघ म्हणाव, 3 तारखेचा निकाल दिसतोय इथं सगळा. फक्त
हम तुम्हारे साथ हैं.
अजून एक, ड्रग्सचे पैसे बक्कळ आहेत, नगरपालिकेतून आणलेले पैसे बक्कळ आहेत. मताला काय चालू आहे भाव फुटल्याला? झालं, शेवट आहे शेवट. काय आहे? 10,000, कुठं 20,000. पण बांधवानो, 10,000 रुपये जरी घेतले तर आपण 5 वर्षासाठी घेतो. 5 वर्षासाठी जर 10,000 रुपये घेत असू तर दिवसाला किती पडते काढलं का कधी? 5 रुपये 40 पैसे. 20,000 दिले तर 10 रुपये 80 पैसे. 10 रुपये 80 पैसे रोजच्यासाठी आपल्या लेकराचं भवितव्य द्यायचं का कुणाला? आणि म्हणून निर्धार करा, उद्याच्या 2 तारखेला मतदान करत असताना पैशाचा माज दाखवून जनक काळा माया जमवली, त्या पैशाचा माज दाखवणाऱ्या व्यक्तीला त्याचे पैसे घेऊन त्याला असा पाडा, असा पाडा, असा पाडा की अशा वृत्तीनं काम करायची तलब पुन्हा भविष्यात कोणी नाही केली पाहिजे, हे आवाहन करतो आणि आपल्या सगळ्याला विनंती करतो, 2 तारखेला हाताच्या पंजा पुढचं, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं आणि मशालीच्या पुढचं बटन दाबून या पॅनेलला प्रचंड मतानं विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.